निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जळगाव जामोद विधानसभेचे भाजपाचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे कायमच चर्चेत असतात. त्यांनी निवडणुकीत पाचव्यांदा विजय मिळवून ते खरंच या मतदारसंघातील डॉन असल्याचं सिद्ध केलं आहे. त्यातच विजय घोषित झाल्यानंतर निघालेल्या मिरवणुकीत त्यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. मैं हूं डॉन या गाण्यावर ते नाचले आहेत. डॉक्टर कुटे यांचा डान्सचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि या गाण्याच्या माध्यमातून त्यांनी विरोधकांना जे काही सांगायचं आहे ते सांगून दिल्याचं बोललं जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद विधानसभेचे भाजपाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा हा डान्स पाहून लोकांना काही दिवसांपूर्वीची एका नेत्याचा व्हिडिओ डॉन म्हणून व्हायरल झाल्यानंतर त्या आव्हानाची आठवण आली आहे. त्यावेळीही मैं हूं डॉन हे गाणं चर्चेत आलं होतं. मात्र डॉक्टर कुटे यांनी सर्वांचे गणिते चुकीचे ठरवीत मतदारसंघात फक्त आपणच डॉन असल्याचं सिद्ध केलं. आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा दिलखुलास अंदाज कालच्या विजयी मिरवणुकीत पाहायला मिळाला. मिरवणुकीत कार्यकर्त्यांसह डॉक्टर कुटे हे थिरकले. यावेळी त्यांच्या भन्नाट स्टेप्स पाहून उपस्थितांनी एकच जल्लोष केलाय. त्यांनी केलेला मैं हूं डॉन गाण्यावर भन्नाट डान्स सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला असून बेभान होऊन डॉक्टर कुटे हे आनंद घेताना दिसले आहेत. आपल्या नेहमीच्या शालीन आणि शांत अशा स्वभावाला एकदम छेद देत संजू भाऊंनी केलेला डान्स पाहून त्यांचे कार्यकर्त्यांसह चाहत्यांना त्यांना सुपर से ऊपर अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. जळगाव जामोद मतदारसंघात भाजपने काँग्रेसचा पराभव करत पाचव्यांदा महाविजय मिळवला. यात डॉक्टर संजय श्रीराम कुटे विक्रमी मतांनी विजयी झाले. तर हा विजय मतदारसंघातील मातृशक्ती आणि मायबाप जनतेचा असल्याची पहिली प्रतिक्रिया विजयानंतर आमदार डॉक्टर कुटे यांनी दिली. निकाल घोषित होण्याअगोदरच मतमोजणीचे ठिकाण कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. या मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. या लढतीत महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे 18,814 मतांनी विजयी झाले. तर महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून डॉक्टर स्वाती वाफेकर आणि वंचित बहुजन आघाडीने डॉक्टर प्रवीण पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.